आता आम्ही असा मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्टाचे आणि हे त्यांचे सदांचेच जलेले असा आता त्यांनी किती के केला सुद्धा चार्जीस लायला म्हटलं डिपार्चरान जो कस्टमर ड्रॉप करत येथे फॉर एक्झाम्पल आता ही अर्टिका गाडी असा हातून लगेज असता गेस्टाची किती व्हडली लगेज असता ती सगळी देवयता बी म्हणसर टाईम जाता आणि टाइम झाल्या डिपार्चरान थं त्यांनी डिपार्चरांसुद्धा पाच मिनटांवर दोनशे रुपया चार्जीस केला आणि आता हासर इतले गाडयो ब्लॉक झाला फुल कंप्लीट ब्लॉक झालेले आता हरतले पण फुल कंप्लीट ब्लॉक झाला हे दोग जणांनी सारखे टायमार एक दोन मिनटं तरी लेट झाला असतो त्यांना आणि दोन हे सगळे फूल कंप्लीट ब्लॉक झाला हे सदांच जे हा जीआमआरचे येल्या दिसा चार्जीस वाढय पार्किंग चार्जीस वाढय पिकअप चार्ज वाढय आयी त्यांनी अरयव्हलात थं चार्ज पाच मिनटां उपरांत तो दोन केला दोन मिनटां कस्टमराक पिकअप करून आऊट एदो वडल राऊंड घेऊन एकतर यांचं प्रिमयसिसूच येदो वडा हे मातशे पळयात कितलो व्हडलो क्राऊड झाला तो पळयात